नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू. 10 एप्रिलला नरेंद्र मोदींची पहिली सभा. रामटेकमध्ये फुंकणार प्रचाराचे रणशिंगण. दारू पिऊन गोंधळ घातल्याप्रकरणी 3 अनोळखी युवकांवर गुन्हा दाखल. पुणे येथील धक्कादायक घटना. एकनाथ शिंदे मोठ्या निर्णयाच्या तयारीत. 6 विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्याची चिन्ह, चर्चेला उधाण. सोलापूरच्या पूर्वीच्या नेतृत्वानं 75 वर्षाच्या विकासाचा हिशोब द्यावा, आमदार राम सातपुते यांचे सुशीलकुमार शिंदे यांना आव्हान. आता राजकारण वाड्यावरून चालणार नाही तर गावगाड्याच्या हातात, रणजितसिंह निंबाळकर माढ्यातून 1.5 लाख मतांनी जिंकणार, रयत क्रांती मोर्चाचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांचे वक्तव्य. बारामतीमध्ये तिसरा उमेदवार माजी नगरसेवक विजय गव्हाळे उमेदवारी अर्ज भरणार, चर्चेला उधाण. ठाकरेच्या मुंबईतील 5ही उमेदवारांचा पराभव होईल, संजय निरुपम यांची ठाकरेंवर टीका. बसमध्ये चढताना प्रवासी महिलेचा पर्समधील सोन्याच्या दागिन्याची चोरी, टेंभुर्णी बसस्थानकावरील घटना. उद्धव ठाकरेचा भाजपला दणका, नाराज खासदारांचा उद्धव ठाकरे गटात प्रवेश, सुषमाताई अंधारेंची महत्त्वपूर्ण माहिती. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचा मोठा निर्णय, पुण्यातून वसंत मोरेंना उमेदवारी तर बारामतीमधून सुप्रिया सुळेंना जाहीर पाठिंबा.